आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. चला तर मग आपण बघणार आहेत ग्रामपंचायत स्तरावर दिव्यांग व्यक्तींसाठी विविध योजना आणि सुविधा उपलब्ध असतात. या योजनेचे उद्दिष्ट दिव्यांग व्यक्तींचे जीवनमान सुधारणे, त्यांना स्वावलंबी बनवणे आणि समाजातील प्रवाहात सहभागी होण्यास मदत करते. चला तर मग त्या योजना कोणत्या आहे आपण त्या बघूया. दिव्यांगांना पेन्शन योजना, संजीवनी योजना. दिव्यांग व्यक्तींना मासिक पेन्शन दिले जाते, त्यामुळे त्यांची आर्थिक सहाय्यात मदत होते. नंबर 2, शिक्षण आणि शिष्यवृत्ती. विशेष शाळा आणि शिक्षण सुविधा. दिव्यांग व्यक्तींसाठी विशेष शाळा आणि शिक्षण सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. शिष्यवृत्ती योजना. दिव्यांग विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली जाते, ज्यामुळे त्यांचे जीवनमान उंचावण्यात मदत करते. आरोग्य आणि सेवा. मोफत आरोग्य शिबिरे. नियमित आरोग्य तपासणी आणि उपचारासाठी मोफत आरोग्य शिबिरे आयोजित केली जातात. वैद्यकीय सहाय्य. दिव्यांग व्यक्तींना आवश्यक वैद्यकीय उपकरणे सहाय्य पुरवले जाते. स्वयंरोजगार आणि व्यावसायिक प्रशिक्षण योजना. दिव्यांग व्यक्तींना स्वयंरोजगार अनुदान आणि कर्ज सुविधा पुरवली जाते. व्यावसायिक प्रशिक्षण. विविध व्यावसायिक कौशल्य देऊन त्यांना स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न करतो. गृहनिर्माण आणि सुधारणा. ग्रामपंचायत आवास योजना. दिव्यांग व्यक्तींना घर बांधण्यासाठी किंवा घर सुधारण्यासाठी अनुदान दिले जाते. विकलांसाठी अनुदान, घर बांधणे. दिव्यांगांसाठी विशेषतः अनुकूल घराचे बांधकाम केले जाते. सार्वजनिक सुविधा प्रवेश. सार्वजनिक ठिकाणे अनुकूल करणे. सार्वजनिक ठिकाणे, शाळा, कार्यालय इत्यादी ठिकाणी दिव्यांग व्यक्तींना विविध सुविधा प्रवेश पुरवले जाते. शौचालय सुविधा. दिव्यांग व्यक्तींसाठी विशेषतः अनुकूल शौचालय सुविधा निर्माण केली जातात. सामाजिक सुरक्षता. विकलांग प्रमाणपत्र. दिव्यांग व्यक्तींना विकलांग प्रमाणपत्र दिले जाते, ज्यांच्यामुळे त्यांना विविध सरकारी योजनेचा लाभ मिळतो. सामाजिक सुरक्षा अनुदान. दिव्यांग व्यक्तींना विविध प्रकारचे सामाजिक सुरक्षा अनुदान दिले जाते. नंबर 8, संवेदनशीलता आणि जनजागृती सहाय्यक कार्यक्रम. दिव्यांग व्यक्तींसाठी संवेदनशीलता आणि जनजागृती कार्यक्रम नियोजित केले जाते, ज्यांच्यामुळे समाजात त्यांच्याबद्दल अधिक समर्थन निर्माण होते. निष्कर्ष हेच आहे, ग्रामपंचायत स्तरावर दिव्यांग व्यक्तींसाठी उपलब्ध असलेल्या या योजना, त्यांचा उद्देश आणि जीवनात घडणाऱ्या घडामोडी त्यांना स्वावलंबी बनवणे हाच आहे. सरकारी योजना आणि स्थानिक प्रशासन मदतीच्या दिव्यांग व्यक्तींना आवश्यक ती मदत करते आणि सुविधा पुरवण्याचे कार्य करते. धन्यवाद.